अग चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. येईना माझे आई ग, येईना माझे आई ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, निघून गेली सावली आई, पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठं, अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग. येईना माझे आई ग, येईना माझे आई ग राम. आई गेल्यावरती आमच्या डोळ्यात आसू असतात. आई प्रेम करते या दुमत नाही, पण आईपेक्षाही जो काकण भर जास्त प्रेम करतो ना, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. इको कमी करा. अरे बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला ना तरी ज्याची माया माप आहे ना तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. अरे यशाच्या उत्तुंग शिखरावरती मुलाला घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐरत्यावरून समुद्राच्या पैलतीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे निश्चित काय, ऐकून जा, ऐकू द्या. रामदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, रामदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची धापर, लय अवघड हाई गड्यार होमगाया बापर. मुखी मुखी माया त्याची मुखी घाल मेल, मुखी मुखी माया त्याची. आई कळते पण बाप सहसा कळत नाही. बाप कळतो कधी माहिती का? एक तर बाप करण्यासाठी बाप या जगातून जावा लागतो, नाहीतर बाप करण्यासाठी बाप व्हावा लागत. त्यावेळेस बाप. महाराज मला लहानपणी वाटायचं, आमचे बाबा मला सांगायचे, ए अरे लय कष्ट केला आम्ही तुमच्यासाठी, अरे हाडाचं काढ रक्ताचं पाणी केलं आम्ही तुमच्यासाठी, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र आम्ही केली. बाबा बाबा माझे माझे वडील सांगायचे, बाबा तुम्ही माझे आजोबा मला सांगायचे आम्ही मेलू खाऊन दिवस काढलाय.
बरोबर ना? सुकडी खाऊन दिवस काढलाय. त्या मकेच्या कणसाच्या पिठाच्या भाकरी करून आम्ही दिवस काढले. बाबा, हे आम्हाला आठवत नाही. आम्ही आता पिझ्झा बर्गरच्या जमान्यात जीवन जगतो. पण त्यावेळेस लहानपणी वाटायचं, काय बाप बोलतच असतो, कष्ट केले, कष्ट केले. पण बाबा, ज्यावेळेस आता दोन मुलाचा बाप झालो का, त्यावेळेस कळतंय बाप आपल्यासाठी काय करतो. कारण ही तगमग रात्रीचा दिवस फक्त त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी. इथं इथं म्हणजे माझं नाही, सगळ्याच तेच आहे. आपण बाबा हाडाचं काढा रक्ताचं पाणी करतोय. बाप करी जोडी तेवढी गेली नाही. आणि तुझं कुठे ठेगाला तू घ्यात, तो मला नाही घेणार, मी मला नाही घेणार तर फुगा फुटणार. आणि बघा बरं का बाबा, सत्तेचा आणि संपत्तीचा फुगा एक दिवस फुटतो. फुटणार माणूस चालता चालता त्याच्या पायाला हाडूक टोचला तर मसन वाट्या सून आहे वय हरकत नाही. हाडूक टोचलं ना, हाडूक त्याला किती गोड बोलतोय बघा. एक दिन निकले थे सैर करने, मन में कई अरमान थे, चलते समय पैरों को चुभी हड्डी हड्डी के ए बयान थे. अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. अरे भल्या माणसा, गर्वानं चालतोय, तुला वाटतंय तू चार दिवस बदलतोय, पण ऐकून जा, मी आठ बदलायचो. मी म्हणजे विकास महाराज नाही, ते हाडूक म्हणते मी किती बदलायचो? आठ बदलायचो. पण ऐकून जा, या मसन वाट्यात आल्यावर माझी बी राख झाली आहे आणि तुझी बी. बाबा, तुम्ही म्हणाल हा लय इमानदार, तो लय इमानदार. आताच्या काळात इमानदारी गेली भेंड्या काकली. आता इमानदार फक्त एकच, मसन वाटा. त्याची इतका गडी इमानदारच नाही. पटवून देतो. शमशान शमशान तेरे इरादे कितने नेक है, तेरे यहाँ चाहे गरीब हो या अमीर, लेकिन सबका बिस्तर एक है, सबका बिस्तर एक है. मसन वाट्यात कुणी जाऊ द्या अण्णा, त्याची राख.
आपुल्या छातीला, अरे तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
अरे ऐकून जा, आतापर्यंत एक जण नाही गेला. 100 मुलाचा बाप होता, हस्तिनापुराचा मालक होता, भारताचा एकुलता एक सम्राट होता धृतराष्ट्र. बाबा, त्या 100 मुलाच्या बापाला मरावं लागत. पुढचं उदाहरण ऐका. पुण्याचे आप्पाजी गुळवे तुकोबा यांचे सासरे कमीत कमी 3600 एकर ऊसाचे मालक आहे.
बापरे, प्रांताचा राजा नजर चुकून राजाचा पाय विषारी सापावर पडला. आणि जर अर्ध्या मिनिटात राजा पाय उचलत नाही तर राजाला साप चावतोय. आणि जर राजाला साप चावतोय तर राजा एका मिनिटात मरतोय. आणि जर राजा मरतोय तर प्रजेचं काय? कुणाच्या मनात शंका आहे? लाकूड. त्यानं विचार केला नाही बाबा. लाकडाची मुळी फेकून दिली, पळत पळत गेला, राजाला खाली ढकलला, राजाचा नियम चुकला, राजा वैतागला. बावळट आहेस का, मूर्ख आहेस, अक्कल नावाची गोष्ट तुला शिकवली नाही, तुला माहित नाही का रे मी कोण आहे? अहो राजासाहेब, तुम्हाला कोण ओळखत नाही हो? तुम्ही प्रांताचे मालक आहे, तुम्ही आमचे धनी, तुम्ही आमचे राजे आहेत. ए पण मला का ढकलून दिलं रे? पलीकडे बघताय का, सरसर कर जाणार साप बघितला, बापरे पाय पडला तो. हो, म्हणजे चावला असता तर हो, म्हणजे मी मेलो असतो तर हो, म्हणजे तुला अप्रत्यक्षता हे सांगायचंय का आताचा जो श्वास घेतोय तो तुझ्यामुळे आहे? हो, आता जिवंत आहात ही माझी कृपा. ए काय करतो? काय नाही, रोज या जंगलात येतो, दिवसभर वाळी लाकडं गोळा करतो, घरी घेऊन जातो, चुलीत टाकतो, त्याचा कोळसा करतो, कधी कधी पोपळसमध्ये विकतो, कधी उमराटमध्ये विकतो, कधी इकडे कोळचीत नेऊन विकतो, कधी झऱ्याला नेऊन विकतो, कधी जीवला नेऊन विकतो, 2-4 रुपये मिळवतो, त्याच्यावरती माझा घर प्रपंच चालतो. ए आता हे काही करायची गरज नाही, चल माझ्या राजधानी. राजधानी दिलं, राजधानी शिकडे हो. राजेसाहेब काय हो, आपल्या राज्यात चंदनाची बाग किती? मोजून 2,500 एकर आहे. लगेच थोडा राहिली, मोजून 1,000 एकर आहे. मग एक काम करता का, एक कोरा कागद घ्या, त्याच्यावरती 5 एकराचं बक्षीसपत्र करा, त्याच्यावरती माझी मुद्रा लावा, सही करायला माझ्याकडं. त्यावेळेस काय तलाठी ग्रामसेवक तहसीलदार होते काय? राजा बोलेन चल आले. राजानं सही केली, कागद त्याच्या हातात देणार. पण तत्पूर्वी ऐका, एका एकरात कसं बिन किती बी चंदन येऊ द्या, कमीत कमी मध्ये एक जणांची नियत खराब झाली, परिणाम पोलिसांनी त्याला बी ठोकला. म्हणजे भारताचा एक इतिहास आहे, सरकार कुणाचं बी असू द्या, ज्याची ज्याची नियत खराब होईल भारत त्याचा कार्यक्रम करणार म्हणजे करणारच. आणि बाबा तीच आमच्या गावात एक जण दिवसाला 4 ड्रेस बदलतो, लई पैसा आला, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, झोपताना एक पॅन्टी शर्ट, असं दिवसा हात लावायचा बी हात कापतो का काय रे, म्हणजे इतकी कडक कपडे. बरं किती कडक कपडे आहेत तरी मसन वाट्यात जायचंच आहे ना. बरं मसन वाट्यात आपली माहित असल्या लोक म्हणते काय, नाही नाही लिननचं कापड घालीत होता, 2,500-2,500 मीटरचं, 2,500-2,500 मीटरचं फळा. विकास महाराज हे 700 700 बस तेवढा ना, बस तेवढं, बस तेवढं. कारण पीटी मास्तर ही गबाल दिसते का बसते, जोवरी चरण गा तोवरी म्हणती माझा, बांधोनी देते यमाची हाती, भूषणी घेती काढून. तुमचं पाटे मला तिकडे जायचं नाही. नाही रे नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून. आणि तीच चार्जेस बदलणार ते असं मसन वाट्यात गेलं दुसऱ्याच्या मैतीला जातो ना आपण मैतीला. एकदा सरकता का पुढे सगळेजण? घ्या बरं सरकून. ते मला कुणाला त्रास. पुनरुपी दिसे हे गटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. बाबा सजीव म्हणून ज्याचा ज्याचा या मृत्यू लोकात जन्म झाला त्याला एक दिवस मरावं लागणार आहे. कारण उपजली या पिंडा मरण सांगा ते, नवे नवे जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ. बसले सजीवाला मरावं लागतं, सजीवाला जावं लागतं, नवलच नाही. पण मला एक सांगा, निर्जीवाला या जगात चिरकाल टिकता येत असेल काय? नाही म्हणताय बाबा. गोड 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 मला शिंदे सरकार, मला एक सांगा, किती वर्ष झालं मंडपाचा व्यवसाय चाललाय? जास्त नाही, किती? 40-45. म्हणजे माझ्या वडिलाची मिराशी बरोबर ना? बरोबर आहे ना? म्हणजे 40 वय काय तुमचं अजून नाही, म्हणजे वडिलोपार्जित व्यवसाय, बरोबर आहे ना? मग कापड वडिलांनीच घेतलेलं आहे काय? बोला ना तुम्ही, टेन्शन का घेताय? टेन्शन मध्ये यायचं नाही, त्याला काय नाही लागत, नाही तर नाही लागेल, मी लय साधा माणूस आहे, नका टेन्शन घेऊ. हा, कापड वडिलांनी घेतलेले का तुम्ही? किती वर्ष झालं आता? म्हणजे पहिला तर नाही ना कार्यक्रम, दुसरा आहे, म्हणजे नवच दिसतंय. अजून किती महिने टिकन?
अजून हो, धंदा चांगला चाललाय. हे कधी तुम्हाला बोललंय का? नाही नाही, मला वर लटकावलंय, ऊन असलं तर मलाच तापतोय, सावली असलं तरी मीच थंडवतोय, पाऊस असला तरी मीच भिजवतोय, असं कधी बोललंय? नाही. म्हणजे याला पहिली गोष्ट स्पर्श कळत, सुतळीनं बांधलेलं कळत नाही, आणि दुसरी गोष्ट वाचा सुद्धा नाही, म्हणजे बोलता सुद्धा येत नाही. म्हणजे संवेदना नाही, टच नाही आणि वाचा नाही. याचा अर्थ हे सजीव की निर्जीव?